जुन्नरच्या मांडवे परिसरात सध्या पावसाची संततधार सुरू असून मुसळधार पावसामुळे सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरातील उंच कड्याच्या डोंगरावरून धबधबे खळखळून वाहत आहेत. दाट धुके दाटून आलेले आहे, त्याचबरोबर हिरवागार निसर्ग बहरलाय आणि या विलोभनीय नजाऱ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी. पाहूयात.
सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यात पाऊस बरसू लागला आणि खरं तर जुन्नर तालुक्यातील कोपरे मांडवे परिसरामध्ये खरं तर आकाश ठेंगणं व्हावं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. वरुण राजा बरसतोय, या ठिकाणी पावसाची जोरदार हजेरी आहे, त्यामध्येच आभाळातील ढग हे खरं तर डोंगरांना कुठेतरी स्पर्श करून जात आहेत. त्याच डोंगर कपाऱ्यातून वाहणारे धबधबे या ठिकाणी पर्यटकांना आकर्षित करतायत आणि त्यातच खरं तर हा वसुंधरेचा हिरवागार शालू नेसलेली ही उत्तर पुणे जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगा जणू काही पर्यटकांना आपल्याकडे आकर्षित करते अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हा तसं पाहिलं तर आदिवासी भाग आहे, परंतु या वसुंधरेचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असणारं विलोभनीय नजराणा आपल्या समोर जय महाराष्ट्राच्या वतीने घेऊन येत असताना मी पर्यटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घेऊन येतात. मी पर्यटकांच्या वतीनं किंवा ज्यांना शक्य नाही त्यांना Jai Maharashtra वृत्तवाहिनीच्या वतीनं आपण हा नजराणा दाखवण्याचा प्रयत्न करतो. अमोल दरेकर, Jai Maharashtra, जुन्नर, पुणे.